ठाणे पूर्व रेल्वे स्थानकाजवळील परिसरात चरस या अंमली पदार्थाची विक्री करणाऱ्या एका आरोपीला ठाणे गुन्हे शाखेच्या युनिट पासने अटक केलं असून त्याच्याकडून सुमारे एकतीस लाख सात हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे या प्रकरणी कोपरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे मोहम्मद आफ्ताब आलम मोहम्मद सलीम अख्तर असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे तो बिहार येथील छपरा जिल्ह्यातील रहिवाशी आहे ठाणे पूर्व रेल्वे स्थानक परिसराजवळ मोहम्मद आफताब आलम मोहम्मद सलीम अख्तर हा अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती ठाणे गुन्हे शाखा वागळे युनिट पाचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सलील भोसले यांना मिळाली या माहितीच्या आधारे ठाणे गुन्हे शाखा वागळे युनिट पाचचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण शिंदे पोलीस अंमलदार यांनी कोपरी पूर्व रेल्वे स्थानक परिसरात सापळा रचून मोहम्मद याला ताब्यात घेतले त्याच्याकडून तीस लाख शहाण्णव हजार रुपये शहाण्णव ग्राम वजनाचे चरस आमली पदार्थ आणि अकरा हजार पाचशे फोन रोख रक्कम असा एकूण रुपये किमतीचा हस्तगत केला आहे या प्रकरणी कोपरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या गुन्ह्याचा पुढील तपास गुन्हे शाखा घटक पाचशे सहाय्यक पोलीस निरीक्षक पल्लवी ढगे पाटील करत आहेत घटक पोलीस निरीक्षक श्री सलील यांना गोपनीय खबर मिळाली होती की एक इसम हा बिहार राज्यामधून ठाणे येथे एक अंमली पदार्थ चरस हा अंमली पदार्थ घेऊन विक्रीसाठी येणार आहे त्या अनुषंगानं युनिट पाचचे पी आय सलील भोसले यांनी ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली त्या सापळा कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक नितीन पाटील ए पी आय शरद पाटील ए पी आय पल्लवी ढगे ए पी आय भूषण शिंदे आणि युनिट पाचच्या अधिकारी आणि अंमलदार यांच्या टीमने सापळा कारवाई केली त्याच्यामध्ये मोहम्मद आपताब हा इसम याला ताब्यात घेण्यात आलं त्याच्याकडून तीन किलो शहाण्णव ग्रॅम इतका चरस हा अंमली पदार्थ के जप्त केला त्याची अंदाजे किंमत तीस लाख आहे त्या आरोपीला कायदेशीर कारवाई करून अटक करण्यात आलेली आहे आणि त्याला मान्य न्यायालयानं ने सात दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड दिली आहे हा इसम बिहार राज्यामधून दानापूर रेल्वे स्टेशनमधून रेल्वेमध्ये बसला होता पातलीपुत्र टू मुंबई अशी ही ट्रेन होती त्या ट्रेनमधून हा इसम आला सदरचा चरस हा आंबली पदार्थानं कुठून खरेदी केला त्यानंतर ठाण्यामध्ये तो, तो कोणाला तो माल विकणार होता या अनुषंगाने देखील आम्ही तपास करत आरोपी, तो तो, आरोपी, तो। तो आरोपी तो वर सध्या काही गुन्हे दाखल आहेत का त्या अनुषंगाने आम्ही इतर राज्यातून किंवा बिहार पोलिसांकडून त्या अनुषंगाने माहिती आहे यामध्ये रॅकेट असू शकतं हा जो चरस अंबली पदार्थ आहे तो ठाण्यामध्ये तो कोणाकोणाला विकणार होता त्या अनुषंगानं कोण ड्रग पेंडर आहेत किंवा ड्रगचे जे डिस्ट्रीब्युटर आहेत वितरण करणारे कोणी सम आहेत त्यांचा देखील शोध सुरू आहे